लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
देशाचे माजी राष्ट्रपती माननीय रामनाथ कोविंद यांनी घेतले साई समाधीचे दर्शन. शिर्डी येथील साई संस्थांच्या वतीने करण्यात आला सत्कार. बातमी येत आहे शिर्डी येथून. देशाचे माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी मंगळवारी शिर्डीत साईबाबांचे दर्शन घेतले. कोविंद यांनी साई मंदिरात पूजा करून बाबांचे आशीर्वाद घेतले. यावेळी त्यांनी भाविकांशी संवादही साधला. दर्शनानंतर प्रसार माध्यमांशी बोलताना माजी राष्ट्रपती म्हणाले, नवीन वर्ष येत आहे आणि नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी मला बाबांचे दर्शन घेण्याची संधी मिळाली, हे मी माझे भाग्य समजतो. मी बाबांकडे केवळ देशवासियांसाठीच नव्हे तर संपूर्ण मानवतेसाठी सुख, शांती आणि समृद्धीसाठी प्रार्थना केली आहे. सध्या जग आणि आपला देश अनेक आव्हानांना तोंड देत आहे आणि मी बाबांना त्या आव्हानांवर उपाय मागितले. ते पुढे म्हणाले, सन 2025 हे वर्ष सर्वांसाठी आनंदाचे आणि समृद्धीचे असेल अशी आशा आहे. यासोबतच मला तिसऱ्यांदा NDAचे सरकार स्थापन झाल्याबद्दल आशीर्वाद आहेत, जेणेकरून हे सरकार देशाच्या हितासाठी आणि लोकांच्या हिताचे काम करू शकेल, असेही त्यांनी शेवटी सांगितले. देशाचे माजी राष्ट्रपती माननीय रामनाथ कोविंद यांनी श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. दर्शनानंतर त्यांचा श्री साईबाबा संस्थानच्या वतीने माननीय तदर्थ समिती सदस्य तथा जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ व मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी सत्कार केला. यावेळी दादरा, नगर हवेली, दमण, दीव व लक्षद्वीप या केंद्रशासित प्रदेशाचे प्रशासक प्रफुल्ल पटेल हे देखील उपस्थित होते. रिपब्लिकन वार्तासाठी शिर्डी प्रतिनिधी राजेंद्र दुनबळे, अहिल्यानगर.